पाणी टंचाईग्रस्त कमी लोकसंख्येचं गाव अशी ओळख असलेल्या उंचखडक गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा संकल्प सरपंच अजय मारुती कणसे या तरुण नेतृत्वाने केलाय. जलजीवन मिशनद्वारे प्रत्येक घरापर्यंत शुद्ध पाणी, सेंद्रिय शेती व वृक्षारोपणाद्वारे हरित क्रांती, आधुनिक शैक्षणिक सुविधा ही आणि गावामध्ये झालेली अनेक कामेच सरपंच अजय कणसे यांच्या कार्यकर्तृत्वाची झलक दाखवतात. उंचखडकचे सरपंच अजय मारुती कणसे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
मी सरपंच ग्रामपंचायत उंचखडक. माझं नाव अजय मारुती कणसे. उंचखडक हे गाव एक जुन्नर तालुक्याच्या लास्ट टोकावर म्हटलं तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये अ, वसलेलं आहे, जेणेकरून इथं अ, मे मे आणि एप्रिल हा एकदम दुष्काळजन्य परिस्थिती असते. त्या त्या अनुषंगाने आपण या धरणाचे खोलीकरणाचं काम या ठिकाणी चालू केलं होतं. पण ह्या वर्षी मेमध्ये पाऊस झाल्या झाल्यानं हे काम ज- सध्या तरी स्टॉप आहे. आपला इथून इथून पुढच्या काळामध्ये आपण या धरणाचं काम पूर्णत्वास नेणार अ, नेणार आहे. आणि ह्या बंधाऱ्याच्या वरती अजून एक बंधारा आहे. त्या बंधारामध्ये म्हणजे ह्या धरणापेक्षा त्याची डबल कॅपॅसिटी आहे. त्याचंही खोलीकरणाचं काम आपण पुढील अ, काळामध्ये करणार आहे. त्याचाही प्रस्ताव आम्ही वर अ, त्याची फॉलोअप चालू आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे कॅ आपला कॅनॉल जे राजुरीच्या हद्दीतून गेलेला आहे, त्या राजुरीच्या हद्दीचा कॅनॉल आपण ह्या धरणामध्ये अ, भैरवनाथ पाझर तलाव या धरणामध्ये आपण आणून सोडणार आहे. ही आपली इथून पुढच्या काळातली संकल्पना आहे. जलयुक्त शिवारामधून आपण जवळजवळ दोन कोटीचं काम या गावामध्ये आणलं आहे, जेणेकरून लोकांना शुद्ध पाणी मिळावं. आणि या अगोदरही पाणी पुरवठ्याच्या विहिरी या धरणामध्ये असायच्या, जेणेकरून ह्या आम्हाला या धरणामध्ये आता तुम्ही पाहू शकता ही विहीर, अशा दोन तीन विहिरी आमच्या अ, धरणामध्ये असल्याकारणानं लोकांना शुद्ध पाणी मिळत नव्हतं. आम्ही या धरणाच्या खाली म्हणजे म, या धरणाच्या खाली एक विहीर अ, जलयुक्तमधून घेऊन लोकांना शुद्ध पाणी कसं जाईल, स्वच्छ पाणी कसं मिळेल याच्यावर जास्त जलयुक्तमधून भर दिला. आणि आपण अ, एक सी आर एस फंडामधून water filter water filter aero aeroplane तो जवळजवळ सहा सहा एक लाख रुपयाचा आपण तो अ, इथं चालू केलेला आहे. अनेक रस्ते आत्तापर्यंत पूर्णत्वास नेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अ, बऱ्याच ठिकाणी रस्ते चालू आहे, काम चालू आहे. अ, सिमेंट काँक्रिटीकरण, गावांतर्गत अ, रस्ते, गावात गावात वाडी वस्त्यांवरती रस्ते, हे अ, एक कोटीच्या वरती निधी आता सध्या आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. आणि तो आता त्या रस्त्यांचं काम या गावामध्ये चालू आहे. सरपंच पद या पदावरती काम करत असताना मी लोकांच्या मूलभूत गर गरजा असतील, त्यामध्ये वीज असेल, पाणी असेल, रस्ते असतील, यांवरती प्रामुख्याने काम करत आहे. लोक या गावातील स्वच्छता आणि या गावामध्ये जेणेकरून सौंदर्य सौंदर्याच्या दृष्टिकोनातून मी प्रामुख्याने काम करत आहे. त्यामध्ये शाळा असेल, शाळेतील कंपाऊंड असेल, शाळेमध्ये वृक्षारोपण असेल, अशा अनेक बाबींवर आता काम चालू आहे. काही काम पूर्ण झालेलं आहे. रस्ते कोटीवधी कोट्यवधी रुपयाचे रस्ते या गावामध्ये आले आहेत. अजूनही त्या रस्त्यांचं काम चालू आहे. अशा अनेक आमच्या गावामध्ये ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर म्हणून फार मोठं मंदिर आहे. त्या मंदिरात मंदिराला आत्ताच क दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि जुन पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हटलं तर भैरवनाथ यात्रा असायची आणि आत्ता पण चालू आहे. त्यामध्ये लाखो भाविक या निमित्ताने आमच्या गावामध्ये येत असतात दरवर्षी. आणि त्या भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार या हाही थोड्या दिवसात आम्ही तो करणार आहे. पुढील काम म्हटलं तर एक आपल्या राजुरीच्या हद्दीतून जो एक कॅनॉल जातो आहे, त्या कॅनॉलचं पाणी या उंचखडक गावामध्ये आल्याच्यानंतर येथील येथील शेतकरी शंभर टक्के कसा त्यांची शेती ओलिताखाली येईल हे या माझं ध्येय आहे. आणि त्या ध्येयासाठी मला वाटेल तिथं मी जाऊन ते पूर्णत्वास नेण्याचं काम या सरपंच पदाच्या माध्यमातून करणार आहे.